नमस्कार मंडळी. अरे अरे अरे, आमचा मंडळ कुठं चालला? हा मंडळ चालला. ए, इकडे या, इकडे या, इकडून थांब थांब, इकडे हो, इधर हो जाओ. चलो बाहर बाहर चलो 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 बेबी, चलो चलो. पहिले नमस्कार कर सर्वांना. हा हा, केला केला. चला चला चला. बरं का आता हा कळलं सगळ्यांना? टायगर बोल. हे बघ हे बघ, इथे बस पहिले, तिकडे हो. नको खाजू इकडे बस. हे बघ, खाली बस पहिले, खाली बस, खाली बस. I say sit. Tiger good boy. बघ मग मग सगळे म्हणणार टायगर वेडा झालाय. टायगर वेडा आहे का? नाही ना? मग बघ लवकर लवकर खाली बस लवकर. पण मी तुला सांगणार आहे बघ. नो नो, सिट. चल back, go back, go back, go back, go back. Good boy, very good. हे बघ, आता मी तुला बोलणार तेवढं तू पटापट बोलायचं बरं का. हां, मी तुला बोलणार तेवढं बोलायचं. हे बघ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बोल. एवढंच हो, ऐकलं का सर्वांनी? सर्वांनी ऐकलं ना? आता टायगरने आज सगळ्यांना इंट्रो दिलेला आहे बरं का व्हिडिओचा. आणि आपला व्हिडिओ आज बऱ्याच दिवसांनी आलेला आहे. कारण हे मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलं की माझा खूप मोठा प्रॉब्लेम घरात झालेले आहेत, 2-3 इश्यू झालेले आहेत. तर आता सध्याला मला तेवढं तुम्हाला सांगायला वेळ नाही, त्याच्यावरती मी आरामात बसून व्हिडिओ बनवणार, पण बनवणार. आणि ते कारण तुम्ही ऐकल्यावरती तुम्ही देखील खूप आक्रोश कराल. आणि मला माहिती आहे माझी फॅमिली माझ्या सपोर्टसाठी आहे म्हणून मला बरेच जण माझे म्हणजे ज्या ज्या यूट्यूबर म्हणजे ज्या ज्या लोकांकडे माझे नंबर आहेत, कॉन्टॅक्ट आहेत, ते मला खूप सजेस्ट करत होते की ताई तुम्ही आमची मदत घ्या, मदत घ्या. पण मी कोणाची मदत घेतलेली नाही आहे. मी म्हटलं माझ्याने जेवढं शक्य होतं आहे तेवढं मी लढते आणि लढणार असं. तर ते पण मी कारण मी तुम्हाला सांगणार आहेच, नक्कीच सांगणार. तर 4-5 दिवस झाले आपले अजून व्हिडिओ येत नाही म्हणून बरेच जण खूप चिंतेत आहे, ताई काय झालं आहे, काय झालं आहे, सांगा सांगा. तर मी म्हटलं की सांगेल, आरामात सांगेल, त्याच्यावर खूप मोठा व्हिडिओ बनेल आणि पण मी सांगणार, भले 2 दिवस का लागे ना त्या व्हिडिओला, पण मी सांगणार असं. तर ठीक आहे, आता पाऊस आलाय हे बघा, आणि बाबल्या निघालेला बाहेर यायला. तर झालं आता कल्याण. चल ना पावसात भिजायला, रेनकोट घालायचं का? आणि इकडे इकडे टायगरच्या स्किनला ना काय होतंय काय कळत नाही बघा, नुसती खाज येते, डॅन्ड्रफ होतंय बघा, आणि असं खाजवत राहतो, नुसती खाज येते माझ्या सोन्याला बघा. असं हात जर लावला पोटाला असं त्याला तरी खाज खाज येते है ना चकुला. चल भिजते भिजते, चल घाला चल घाला चल लवकर, चला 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 चला, मी येते मी येते, चल. मला पहिले म्हणतोय चल.
हा आले बाळा, आता लाईट लावते ना, अंधार झालाय ना सगळा, सगळा अंधार झालाय. मी जाते बाहेर, तू घरात थांब, चालेल? थांबा एक मिनिट. हे बघ मी बाहेर जाते, तू घरात थांब, मला पावसात भिजायचे. जाऊ जाऊ बाबुरी, जाते बाहेर, जाऊ. तुला पण यायचंय? ए नको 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 माझी शिवाना नको. कोण आलंय आपल्याकडे? कोण आलंय? कोण आलंय? कोण आलंय? अगं सुप्रियाची मम्मी आले. अगो गो गो गो, बाहेर जायचं नाही आता. चल आपण वाट्यावरून पाऊस बघूया. हे पाऊस वाट्यावरून बघूया. चल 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 चल, ये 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 ये, जा जा जा, वाट्यावर वाट्यावर. आई आई बसले, आई बसले, हा आई बसले. अंधार आहे सगळा, अंधार आहे. या हा इथं पाऊस बघायला या. इथं दाखव आपल्या फॅमिलीला सर्वांना पाऊस दाखव. अरे बापरे, इथून बघ काय झालं या पन्हाळीला, काय झालं, इकडून पाऊस, इकडून पाणी पडायला लागलं आणि आता इथं फुटणार आहे बहुतेक. आणि हे इकडून पाणी कुठून आलंय नवीन काही कळत नाही आता. बरं सगळं उलट सुलट चाललंय आमच्या इथे बरं का. पन्हाळ्या भलतीकडूनच फुटायला लागल्यात हे बघा. आणि पाऊस बघा किती जोरात आलाय, सगळं धुकं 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 धुकं. हे आमची नवीन भिंत झाली या साईडची बरं का. त्याची काम चालू होतं ना भिंतीचं, ते हे बघा मस्तपैकी अशी भिंत झालेली आहे. आणि हे पावसाला पण हे त्या दिवशी पत्रे लावलेत ना आपण, तर ते पत्र्यांमुळे पण फार असं संरक्षण झालंय. पण हे इकडे काय नवीन झालं आता प्रकार बाई, आता इथं कुठून पाणी यायला लागलं मधूनच, इकडचं थांबलं आता इकडचं यायला लागलं काय. ठीक आहे चला, याचं पण का आपण सॉल्व करून टाकूया. हे मधूनच यायला लागलं. ओके बरं, हे बघा हे किती भरलंय देवा माझ्या. हे याच्यावर एक पत्रा ठेवला पाहिजे. सागुली बघते काय झालं मम्मा, पाणी कुठून आलं, कुठून आलं मम्मा पाणी आलेले? नो नो, ते पाणी नसते पियाची बाबू, घाण असते. हे बघा याच्यावर पाणी पडायला लागलं, तर एक पत्रा अजून करून तिकडे टाकला पाहिजे तर तो हे होईल व्यवस्थित. चला ठीक आहे जाऊ दे. पण आता दरवाजात पाणी येत नाही ना, नाहीतर इथं पाणी यायचंय बघा दरवाजात. इकडचं पाणी थांबलं, भारी काम झालं, पण तिकडून यायला लागलं. बघते ना इथून का पाणी येतंय ते. ए तुला कुठं जायचंय रे? हा हा हो काय हो, तुला पण भिजायचंय? हा भिजायचंय पावसात? अरे त्याला नको उठू, तिकडे या.
पल्ला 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 पल्ला, नो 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 टायगर, अरे टायगर, हे बघ, हे बघा भिजलाय आणि मॅक्सीत घुसतोय. हा पोरगा ना नेहमी असं करतोय, मग मॅक्सीला तोंड पुसतो. हा तुझ्या पुसू का रे मी तोंड, तुझ्या केसांना पुसू? ते बघ, बघितलं किती आगाऊपणा करतो, लय आगाऊपणा वाढलाय याचा. याला नेऊन सोडणार पावसामध्ये आता मी. गेला तिकडं, आगाऊ मुलगा झालाय आगाऊ. हे बघा पाऊस पाऊस पाऊस. आमच्या गार्डनमध्ये खूप हालत बेकार आहे. मला ना काय झालं, टाईम नव्हता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला घरामध्ये थोडा वेळ देता येत नव्हता. आमच्या घरातील मोठे मोठे प्रॉब्लेम खूप झाले, 2-3 प्रॉब्लेम असे झाले, त्यामुळे कसं झालं वेळ देता आला नाही. घरामध्ये सगळं पसारा तसंच तसाच काम धंदे सगळं. आईला सुद्धा मी गावावरून बोलवलं, आई पण येऊन बसलेली आहे घरामध्ये. आता आता सगळं झालंय, पण अजून थोडंसं बाकी आहे. त्यामुळे काय झालंय, घरातील आता सगळी ही डागडुजीची कामं आहेत ना ती राहिलीच तशी, ती करायची. तर जसं गार्डनमध्ये मला आता बघा हे पाणी वगैरे जायला रस्ते करायचे, नाल्या करायच्यात, असं थोडे थोडे राहिलेले आहेत, तो ती पण करेल. आणि अर्धी कामं माझ्या बाबल्या करतोय. हे बघा वास घेऊन घेऊन जासूसगिरी सगळीकडे करतोय. इथून पाहुणी यायला लागलं तर कांदे भिजायचे माझे, बाकी काही नाही. हे मध्ये कुठून तर वर पत्रा टाकलाय ना, त्यामुळे तर पाणी इकडे वळायला बहुतेक. इकडे एक पत्रा टाकावं लागेल. ह्या पत्र्यांनी मस्त माझं काम झालेलं आहे, आताच करते ते पण. हा बघा या पोरगा बघा कसा ऐकतोय बघा, हा म्हातारा बाबा बघा, कान बघा म्हातारा बाबाचे. हा म्हातारा बाबा आहे, म्हातारा बाबा. आला का, आला मॅक्सी तोंड पुसायला का? जाऊ नको, तुझ्या बसायच्या जागेवर पाणी पडते बाबल्या, बाबल्या पाणी पडते. चल इकडे, चल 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 चल. अरे का नाही हो पाणी ते बघ, चल इकडे हो, हो इकडे. बावलाट बावलाट मुलगा. चला चल, आईला सांग, आईला सांग तोंड पुसायला. आता आईला सांग. तो बाहेर चल बोलतो, तो कुठं नेतोय मला काय माहिती. बघा याचा ऐकत राहावा हा. आता काय, हा बघा बघा, हा इथं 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 तोंड पुसायचंय. पुस पुस तुझं तोंड पुस, तिथे पुस पुसा. डोक्यावर पाणी पडलं ना तुझ्या? डोक्यावर कुठे पाणी पडलंय? हा तिथे तिथे तिथे. नो नो खाजी, नो खाजी कुठे, नो नो, डोकं पुस इथं.
काय झालं?
डोकं पुसायचं, पाय पुसायचे. वा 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 वा, मस्त मस्त हा. वा, छान हा बाळा, छान छान.
तू बोलले का बघू?
हा छान. स्वतःच स्वतः पुसता नाही येत, याच्यामध्ये तोंड खुपसून पुसता नाही येत. उतर खाली, खाली उतर लवकर, चल उतर, उतर नाही तर मला मार खाणार. उतर, मारू टकली हा. केस बघ कशी टकलं करून ठेवलं बघ, अशी कान बिन मागं घेतलेत लगेच. चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.